नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण फुलांच्या वस्त्रमाळा कशा बनवायच्या हे बघणार आहोत. आणि आता यासाठी काय काय लागतं, आपल्याला घरातलं सर्व साहित्य या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. चला तर मग ह्या कशा करायच्या ते बघूया. आता या ठिकाणी मी आणि कोणतं कोणतं साहित्य लागतं हे अगोदर आपण बघणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला कारसीट पेपर घ्यायचा आहे एक, ते कात्री लाग कात्री कारसीट पेपर, स्टेपलर लागणार आहे. त्यानंतर फेविकॉल आणि दूध आणि हळद कुंकू आणि आपल्याला यासाठी फुलवाती लागणार आहे. चला तर मग आता हे कशा पद्धतीने करायचे आपल्याला, त्या आपण ह्या वातींपासून आपण याची फुलं तयार करणार आहोत. तर चला आपण आता हे कसे करायचे ते बघूया. आणि अगदी सर्व घरातलं साहित्य या ठिकाणी मी वापरलेलं आहे. आता यासाठी आपल्याला फ्रेंडशिप बँडची रिबन लागते, पण आता ती माझ्याकडे नव्हती, तर मी तुम्हाला पुढं दाखवतेच कशा पद्धतीने मी त्याच्याऐवजी कारसीट पेपरचाच वापर करून ही माळ बनवली आहे. आता चला आता आपण या ठिकाणी मी फुलवाती घेतली. आता या फुलवाती मी रेडीमेडच घेतलेल्या आहेत, मग मी काही घरी बनवलेलं नाहीत. आता हे रेडीमेड ऑनलाईन मागवलेले आहेत. त्या थोडंसं कापूस मशीनचे असल्यामुळे काळसर कापूस आहे थोडासा. आता आपण याच्या फुलवाती बनवून फुलवातीपासून आपण फूल बनवणार आहोत. चला तर मग आता हे फूल कसं बघ बनवायचं ते बघूया आपण आता. आता हे आपल्याला या ठिकाणी फुलवाती घेतलेल्या आहेत मी एवढ्या, आणि आपल्याला ही वस्त्रमाळ महालक्ष्मींसाठी बनवायची आहे. ते महालक्ष्मींसाठी मी ही फुलांची वस्त्रमाळ बनवणार आहे. तर बघा तुम्ही ही कशी बनवायची आहे. आणि तुम्ही तुम्हाला जर ही आवडली तर माझ्या चॅनलला पण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा तुमच्याकडं महालक्ष्मी असतील तर अशा प्रकारे फुलवात फुलवातींपासून वस्त्रमाळा बनवू शकता. चला तर मग आता आपण एक कारसीट पेपर घ्यायचा आहे आणि त्या कारसीट पेपरपासून आपल्याला असे गोल गोल असे छोटे छोटे गोल आपल्याला कट करून घ्यायचे आहे ते कारसीट पेपरचे. तर बघा अशा पद्धतीने मी असे छोटे छोटे पेपरचे गोल तयार करायचे आहेत आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण आता याचा गोल तयार करून घेऊया. असे छोटे छोटे गोल कट करून एक तुम्हाला मी आता दाखवत आहे कशा पद्धतीने कट करून घ्यायचे. आता आता याला आपण गोल आकार देऊया बघा. तर आपण हे गोल कट करून घेऊया पहिल्यांदा. तर बघा अशा पद्धतीने आपला हा गोल कट झालेला आहे. त्याच पद्धतीने आपण आता अजून गोल तयार करून घेणार आहोत. कारसीट पेपरपासून अजून गोल तयार करून घेऊया. आता हे सर्व आपण गोल कट करणार आहोत. चला तर मग आपण आता याचे गोल कट करून घेऊया. आता हे एवढे गोल मी कट करून घेतलेले आहे बघा.
आता आता आपल्याला जेवढी उंच लांबीला जास्त लागते तेवढे आपल्याला ते फुलं जास्त लाग बनवायचे आहेत. तर बघा आता या ठिकाणी फुल कसं बनवायचं आता मी तुम्हाला दाखवत आहे. आता हे ठिकाणी तो पेपर आपण कट केलेला राऊंड पेपर मी घेतलेला आहे. आता आपण कट केलेला राऊंड पेपर घेऊया, घेतलेला आहे बघा. आणि आता याला आपल्याला फेविकॉल लावून घ्यायचा आहे. आता आपण याला फेविकॉल लावून घेऊया. आणि आता फेविकॉल लावल्यानंतर आता ज्या वाती आहेत त्या आपल्याला फक्त गोल अशा चिटकून घ्यायच्या आहेत त्या पेपरला. आता तुम्हाला एक फुल मी बनवून दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला अगदी जवळजवळ अशा या वाती चिटकून घ्यायच्या आहेत आपल्याला. अगदी सुंदर अशी ही फुलांची वस्त्रमाळा दिसते बघा. आणि करायला सुद्धा खूप सोपे आहे. आपल्याकडे तर फुलवाती असतील तर ही माळ अगदी झटपट तयार होते बघा. आणि आपल्या सर्व घरातल्या वस्तूपासूनच आपण ही माळ बनवू शकतो. आपल्याला बाहेरून काहीही विकत आणायचं नाही, सर्व आपल्या घरात अवेलेबल आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण आता हे सर्व फूल वाती त्याला चिटकून घेऊया. ते गोल वाती आपण चिटकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व वाती चिटकून घेऊया. तर बघा अशा राऊंड राऊंड चिटकून घेत आहोत आपण. आता याला बरोबर फुलाचा आकार यायला सुरुवात झाली आहे. आता बघा याचं फूल आपलं तयार झालेलं आहे. आता आपलं हे फूल तयार झालं आहे. आता आपण सर्व फुलं बनवून घेऊया. बघा अशा पद्धतीने हे फूल तयार. आता काय करायचं, ह्याच्या मध्यभागी आपण एक टिकली, मोठी टिकली घ्यायची आणि ती टिकली आपल्याला मध्यभागी चिटकून घ्यायची आहे, मोठ्या साईजची टिकली. आणि तुमच्याकडे जर टिकली नसेल तर तुम्ही पेपरचा गोल करून चिटकवला तरी चालेल, कार्सीट पेपरचा गोल चिटकवला. आता बघा सर्व फुलं आपले तयार झालेले आहेत. आता तुम्हाला मी एक माळ करून दाखवत आहे.
आता आपले फुलं रेडी झालेले आहे. आता आपण त्यापासून माळ कशी बनवायची हे तुम्हाला मी आता दाखवत आहे. आता माझ्याकडं काही रिबन नव्हती. आता फ्रेंडशिप बँडची जी रिबन येते ती लावली तरी चालते आणि माझ्याकडं काय अवेलेबल नव्हती. मग मी काय केलं, कारसीट पेपरचाच दोन पट्ट्या मी कट करून घेणार आहे. आता ह्या कारसीट पेपरच्या पट्ट्या आपण कट करून घेऊया दोन. सारख्या साईजमध्ये आपल्याला पट्ट्या अशा लांब कट करून घ्यायच्या आहेत. तर बघा आता ह्या दोन पट्ट्या आपण कट करून घेतलेल्या आहे आणि अशा त्रिकोणी त्या पट्ट्या एकमेकावर ठेवायच्या व्ही शेपमध्ये आणि त्याला आपल्याला स्टेपलर मारून घ्यायचं आहे. स्टेपलर मारल्यामुळे हे पक्कं होतं. तर बघा आपण आता हे व्ही शेपमध्ये त्याला आपण स्टेपलर मारून घेऊया. आता आपला स्टेपलर मारून झाला आहे. आता काय करायचं, आपण जे फुलं बनवले आहेत आता मध्यभागी आपण एक फुल चिटकून घेणार आहोत. आता याला गोल असा आपण फेविकॉल लावून घेतलेला आहे आणि आता फुल चिटकून घेऊया त्याला एक. आणि तसंच आपण थोड्या थोड्या अंतरावर फुलं आता लावून घेऊया. चला आता मग आता आपण सारख्या अंतरावर सर्व फुलं दोन्ही साईजने आपण सारखं अंतर ठेवायचं आणि फुलं चिटकून घ्यायचं आहे. तर बघा आता या ठिकाणी सारख्या अंतरावर आपण आता हे फुलं चिटकून घेणार आहोत. अगदी सुंदर अशी वस्त्रमाळ महालक्ष्मींच्या गळ्यामध्ये दिसते आणि दुसऱ्या फुलांची माळाची सुद्धा गरज पडत नाही, इतकं सुंदर हे वस्त्रमाळा दिसतात. तर बघा अशा पद्धतीने आपण आता हे सर्व फुलं लावून घेऊया. बघा आता आपले सर्व फुलं लावून झाले. आता काय करायचं, तर बघा आता हे फुलं लावून झाले आहे. आता याला गळ्यात घालण्यासाठी आपल्याला आता याला लोकर लावायची आहे. आता लोकरीचा, आता माझ्याकडे लोकर होती तर मी ती लोकर आता याला लोकर अशी म्हणजे आपल्याला जेवढी हा उंची लागते त्याप्रमाणे लोकर त्याला पाठीमागच्या साईडने गम लावायचा आणि जोडून घ्यायची आहे, चिकटून घ्यायची आहे लोकर त्याला. पाठीमागून लावल्यामुळं ते दिसत नाही. बघा मी आता ही लोकर लावून घेतलेली आहे. आता काय करायचं, दूध घ्यायचं, दूध आणि हळद कुंकू घेतलेलं आहे मी. आता दुधामध्ये एअरबड्स बुडून घ्यायचा आहे आणि त्या हळदीमध्ये मी डिप केलेला आहे. परत दुधात बुडून जी टिकली लावलेली आहे त्या टिकलीवर आपल्याला हळद लावून घ्यायची आहे बघा. आणि तुमच्याकडे टिकली नसेल तर कारसीट पेपरचे गोल करून तुम्ही चिटकवले तरी चालतील.
तर अशा पद्धतीने आता हळदीचा कलर लावून घ्यायचा आहे आपल्याला. हळद पूर्ण आता आपण हळद लावून घेऊया. आणि तर बघा आता दुधात बुडून आता तो लाल कलर असल्यामुळे त्याला थोडीशी जास्त हळद लावावी लागते आहे. तर बघा, आणि गणपतीच्या गळ्यात घालायचं असेल तर ते तशीच तो माळ गळ्यात घालायची, त्याला हळद लावायची नाही. तर बघा अशा पद्धतीने आता याला आपण पिवळा कलर लावून घेतलेला आहे. आणि आता टिकली आहे लाल कलरची, पण आपल्याला थोडं थोडं त्याच्यावर कुंकूसुद्धा लावून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने आपण त्याच्यावर कुंकू लावून घेऊया थोडं थोडं. आता हळद आणि कुंकू याची वस्त्रमाळ आपली महालक्ष्म्यांसाठी रेडी झालेली आहे बघा. आता तुम्हाला जेवढी हाईट लागते तेवढे फुलं तुम्ही त्याला जोडून लांब करायची ती माळ. तर बघा मैत्रिणींनो, आपली आता ही वस्त्रमाळ रेडी झालेली आहे हळद कुंकू लावून. आणि आता ह्याला थोड्या वेळ आपण फॅनखाली सुकू द्यायचं आणि नंतर ती उचलून ठेवायची. तर बघा मैत्रिणींनो, आपली आता ही फुलवातीपासून तयार केलेली फुलांची वस्त्रमाळा रेडी झालेली आहे. तुम्हाला जर ही आवडली तर माझ्या ही फुलांची ही माळ आवडली तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर बघा अशा पद्धतीने अगदी सुंदर अशी ही फुलांची वस्त्रमाळा तयार झालेली आहे. आणि आपल्याकडं जर वाती रेडीमेड असतील तर अवघ्या दहा मिनटामध्ये या वातींची माळ तयार होते आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात महालक्ष्मींच्या अंगावर या. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. धन्यवाद.